हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा, नवीन एक कन्सेप्ट आहेत, नवीन कन्सेप्टवर प्रश्न विचारले जातात. कारण आतापर्यंत बघायला गेलं तर SSC CGL झालं, त्यानंतर तुम्ही SSC GD ह्या ज्या एक्झाम मराठीमध्ये आलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये एक कन्सेप्ट आहे चोर आणि पोलिसावरचे प्रश्न. एका विद्यार्थ्याने मी SSC GD चे जेव्हा लेक्चर चालू केले होते, आपण PYQ previous year जे काही प्रश्न होते ते चालू केले, त्यामध्ये एक दोघांनी कमेंट टाकली होती की सर चोर पोलीस यावर आम्हाला प्रश्न येतात आणि ते जमत नाही. मी सांगितलं होतं की तुमच्याकडे जे प्रश्न असतील ते टाका, पण कोणीतरी टाकले नाही. पण कसं आहे की माझा उद्देश एवढाच असतो की विद्यार्थ्यामध्ये एखादा प्रश्न नवीन आला आणि त्यावर प्रश्नाचं मार्क जायला नको, हाच माझा उद्देश असतो. त्यासाठी आज जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहे. आधी समजून घ्या कन्सेप्ट काय आहे काय नाही, आणि सर्व प्रश्न हे SSC CGL चे आहेत, बरोबर आहे, यावर प्रश्न विचारले आहेत आणि सर्व मराठी ट्रान्सलेट केलेले, टेन्शन घेऊ नका. चालेल, तर आधी आपण लक्षात घेऊया कन्सेप्ट. बघा प्रश्न मी आणलेले आहेत, सर्व प्रश्न तुम्हाला SSC CGL 2022, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा SSC CPO 2022 shift 2 मध्ये सर्व प्रश्न परीक्षेला तुमच्या विचारलेले आहेत. चालेल, तर बघा सर्वात महत्वाचं, आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करा. नवीन बॅचेस सुरू आहेत, तिथं तुम्ही बेसिक पासून जर तुम्हाला शिकायचं असेल तर Vishwas Academy हे ऍप डाउनलोड करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, किंवा मला या नंबरवर मेसेज करा 7738777366 या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. त्यानंतर बघा आपले टेलिग्राम चॅनेल आहेत, दोन चॅनेल आहेत, Vishwas Academy official, ठीक आहे, हा एक जॉईन करा, Vishwas Academy डिस्कशन ग्रुप आहे, यावर तुमचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही करू शकताय. आणि आपली Vishwas Academy हे जर तुम्ही युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण आपल्या चॅनेलवर 10,000ची फॅमिली झालेलो आहे, तर तुम्हा सर्वांचे धन्यवाद आणि तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल. चालेल, तर आधी कन्सेप्ट लक्षात घेऊया, बरोबर आहे. चोर आणि पोलीस याची कन्सेप्ट काय आहे, बरोबर आहे. बघा हा एक ट्रॅक आहे, बरोबर आहे. इथं समजा चोर, इथं पोलीस आहेत, इथं चोर आहे. आलं लक्षात? कन्सेप्ट लक्षात घ्या. बघा हा समजा चोर आहे आणि हा पोलीस आहेत, बरोबर आहे. आता चोर इथून एकदम पोलीस स्टेशनला चोरी केली, बरोबर आहे, आणि इथून इथपर्यंत आलेला आहे, बरोबर आहे. इथं आल्याच्या नंतर पोलिसांना समजलं की चोरी झालेली आहे, बरोबर आहे. मग हा इथून धावायला सुरुवात करील आणि पोलीस इथून धावायला सुरुवात करतील आणि हा जो पॉइंट आहे इथं चोराला पकडतील, बरोबर आहे. ही एक कन्सेप्ट, आधी कन्सेप्ट समजून. आता याच्यावर पहिला प्रश्न, पहिला टाईपचा प्रश्न तुम्हाला काय विचारला जातो की चोराला पोलीस किती वेळानंतर पकडतील, हा पहिला टाईप, बरोबर आहे. 3 किंवा 2 किंवा 4 मिनिटांनंतर पोलीस आणि चोरांमधील अंतर किती असेल, असा एक प्रश्न तयार होतो. किंवा एक पोलीस टू व्हीलरवर धावतोय, सॉरी टू व्हीलरवर कसा धावणार, टू व्हीलरवर चालतोय, चालेल कसा जातोय आणि पोलीस त्याच्या मागे जीप घेऊन जात आहेत, तर पोलिसांच्या जीपचा वेग किती असेल तेव्हा ते पोलिसाला इथं चोराला इथं पकडतील. असे अनेक टाईपचे प्रश्न पडतात. अशा प्रत्येक टाईपचे प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे, बरोबर आहे. आता हे सर्व कशावर चालतंय, कशावर चालतंय बघा. रेल्वे हा टॉपिक तुम्ही बघितला असेल, बरोबर आहे. जर आपल्याला अंतर काढायचं असेल तर टाइम इंटू काय करतो, स्पीड किंवा स्पीड इंटू टाइम करतो. म्हणजे काय, अंतर बरोबर अंतर बरोबर अंतर बरोबर वेग, वेग गुणिले वेळ असते, बरोबर आहे. हे आपल्याला भेटते. आता याच्यामध्ये एकच हे सर्व कन्सेप्ट कशावर चालतात, संपूर्ण हा जो पार्ट आहे, संपूर्ण हा पार्ट आहे कशावर चालतोय बघा. स्पीड आणि याच्यामध्ये अंतर सेम असतो, काय असतो, अंतर सेम असतो. कसं काय बघा, आता इथून पण पोलीस निघाले, इथून चोर, इथून चोरी झाली, इथं भेटलेली आहे, म्हणजे दोघांनी अंतर तेवढाच पार केलेला आहे. दोघांनी अंतर काय केलेलं आहे, तेवढाच अंतर तेवढाच पार केलेला आहे. मग इथे एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, जो काही स्पीड, आता बघा जो काही स्पीड असतो, स्पीड कोणाचा, स्पीड पोलिसांचा, आणि स्पीड कोणाचा असेल, चोराचा असेल. बघा स्पीड वेग, वेग पोलिसांचा असेल, वेग चोराचा असेल. हा जो स्पीड म्हणजे वेगाचं गुणोत्तर असतं, वेगाचं गुणोत्तर असतं, तेच तुमचं काय असतं, अंतराचं गुणोत्तर असतं, तेच तुमचं अंतराचं गुणोत्तर असतं, बरोबर आहे. आता सर हे काय लक्षात आलं नाहीये. आता हे प्रश्न जेव्हा आपण लावू ना, प्रश्न जेव्हा आपण लावणार तेव्हा तुमच्या लक्षात येणार की हे सरांनी काय सांगितलेलं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की स्पीड आणि चोराचं स्पीड आणि पोलिसांचं स्पीड जेवढं गुणोत्तर असेल त्याच्यात तेवढंच गुणोत्तर अंतराचं असतंय, कोणाचं, चोर आणि पोलिसांचं असतंय. जसं उदाहरणार्थ घेतलं की समजा या दोघांमधला अंतर किती आहे, 100 मीटर आहे, बरोबर आहे. चोर आणि पोलीस या दोघांमधला अंतर किती आहे, 100 मीटर आहे, बरोबर आहे. चोराचा वेग आहे 3 मीटर पर सेकंद आणि पोलिसांचा वेग आहे 5 metre per second, 5 metre per second. तर चोराला पोलीस किती वेळानंतर पकडतील, आपल्याला टाइम काढायचं आहे, बरोबर आहे. मग आता मी काय सांगितलं तुम्हाला बघा, आधी बेसिक लक्षात घ्या, मग आपण प्रश्नांकडे जाऊ. बघा इथं पोलीस आहेत, चोरांनी इथं चोरी केली आणि इथं पोहोचल्यानंतर पोलिसांना समजलं की चोरी झालेली आहे. मग पोलीस इथून पकडायला सुरुवात करतात आणि चोर इथून निघतायत. मग यांच्यामध्ये अंतर किती मीटरचं झालेलं आहे, 100 मीटरचा अंतर झालेलं आहे. किती, 100 मीटरचं अंतर झालेलं आहे. आता बघा मला सांगा, आता चोर 3 किलोमीटर प्रति तास सेकंदने जाणार, मीटर पर सेकंदने जाणार आहे आणि पोलीस 5 मीटर पर सेकंदने जाणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळी बघा, आता जर पोलीस 5 मीटर पर सेकंदने निघाले आणि चोर 3 मीटर पर सेकंदने निघाला तर दोघांमधला फरक म्हणजे पोलीस किती अंतर पार करतील? 2 मीटर अंतर जास्त पार करतील. मग पोलीस जास्त अंतर पार करतील तेव्हा चोराला पकडतील ना, बरोबर आहे की नाही? चोराला तेव्हाच पकडतील. मग पोलीस 2 मीटर अंतर पार करतील म्हणजे मला सांगा एका सेकंदामध्ये, बरोबर आहे, एका सेकंदामध्ये पोलीस किती जातील? 2 मीटर जातील, बरोबर आहे. म्हणजे ह्या 100 मधून 2 वजा केले तर आता अंतर राहिलं किती? 98 मीटर. आता अंतर राहिलं किती? 98 मीटर, बरोबर आहे. पण असं आपण करत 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 गेलो का जिथं 0 डिस्टन्स राहील तिथं चोराला पोलीस पकडतील. मग असं आपण करत जाणार का 1 मीटरला 1 सेकंदाला 2 मीटर, 2 सेकंदाला 4 मीटर, 3 सेकंदाला 6 मीटर, असं करत जाणार का नाही. मग याच्यासाठी खुशकीचा मार्ग काय आहे, बरोबर आहे की नाही? मग याच्यासाठी खुशकीचा मार्ग काय आहे तो लक्षात घ्या. बघा आपल्याला माहित आहे रिलेटिव्ह स्पीड आहे, काय रिलेटिव्ह स्पीड आहे, स्पीड असेल, रिलेटिव्ह स्पीड असेल, जर एकच दिशा असेल, बरोबर आहे, वेगाची एकच दिशा असेल तर आपण वेगांची काय करतो, वजाबाकी करतो. मग आपलं काय आहे, आपल्याला काय काढायचंय, टाइम काढायचंय, म्हणजे वेळ काढायची. टाइम बरोबर काय करतोय, अंतर भागिले काय करतोय, स्पीड करतोय, बरोबर आहे. मग अंतर किती आहे दोघांमध्ये, 100 मीटरचं अंतर आहे. कितीचं अंतर आहे, 100 मीटरचं अंतर आहे. आणि त्यांचा वेग काय असेल, 5 - 3, 5 - 3. मग 100 बरोबर 100 भागिले 5 मधून 3 गेले 2, आणि 5 2 जर 100ला भाग दिलं तर 50 सेकंदामध्ये, सॉरी 50 सेकंदामध्ये ते काय करतील, पोलीस चोराला पकडतील. किती सेकंदामध्ये, 50 सेकंदामध्ये. समजलं का रे? इथपर्यंत कन्सेप्ट लक्षात आली, बरोबर आहे. काय सांगितलं बघा, हा एक ट्रॅक आहे, इथं चोरी झालेली आहे, बरोबर आहे. चोर इथून इथं पोहोचल्याच्या नंतर पोलिसांना समजलं की चोरी झालेली आहे. मग पोलीस इथून धावायला सुरुवात करतात, त्याच्या पाठलाग करायला सुरुवात करतात. मग चोर पण धावत असतोय. चोरचा वेग 3 किलोमीटर प्रति तास आहे, पोलिसांचा वेग 5 किलोमीटर प्रति तास आहे, बरोबर आहे. मग आपण काय केलं, आपल्याला माहित आहे बघा, डिस्टन्स बरोबर स्पीड इंटू टाइम, अंतर बरोबर वेग इंटू वेळ. आणि जर आपल्याला टाइम काढायचा असेल, वेळ काढायचा असेल तर अंतर भागिले स्पीड करतो, आणि स्पीड एकच दिशा आहे म्हणून वेगांची काय होणार, वजाबाकी होणार आहे. आलं लक्षात? इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल असं मला तरी वाटतंय, असं मला तरी वाटतंय. ओके, आता आपण जाऊया आपल्या कशाकडे, आपण जाऊया आपल्या प्रश्नांकडे. ही थेरी जर तुमच्या लक्षात आली असेल, एकदम एकदम म्हणजे एकदम सोपे प्रश्न आहेत, बरोबर आहे. आता प्रश्न बघून तुला वाटेल बापरे प्रश्न एवढे कठीण प्रश्न कशाला आणले, बरोबर आहे. बघा एका पोलीस कर्मचाऱ्याला 97 मीटर अंतरावर चोर दिसलेला आहे, बरोबर आहे. चोर पळू लागला आणि पोलीस त्याचा पाठलाग करत आहेत. चोर आणि पोलीस अनुक्रमे 21 मीटर पर सेकंद आणि 23 मीटर पर सेकंद, बघा जो सुरुवातीला दिलेला आहे, बरोबर, पाठलाग करतात, बरोबर आहे. चोराचा वेग किती आहे? चोराचा वेग आहे 21 किलोमीटर प्रति सेकंद आणि पोलिसाचा वेग आहे 30 मीटर पर सेकंद. तर पोलिसाला चोराला पकडण्यासाठी किती वेळ लागेल? आता आपल्याला वेळ काढायचे. बघा SSC CGL 2022 shift 1 ला विचारलेला प्रश्न आहे. आधी आपण ट्रॅक काढून घेऊ. काय काढू? ट्रॅक काढून घेऊ. मग ट्रॅक कसा आहे? हा ट्रॅक आहे, बरोबर आहे. इथं चोरी झाली, बरोबर आहे. चोर इथं पोहोचल्यावर समजलं की पोलिसांना चोरी झालेली आहे, बरोबर आहे. इथे पोलीस आहेत, इथे चोर आहे, बरोबर आहे. चोरांनी एवढा अंतर पार केलेला आहे, बरोबर आहे. मग इथं ते भेटतील, इथं ते भेटतील, ठीक आहे. कन्सेप्ट लक्षात घ्या. मग बघा पोलिसांचा वेग किती आहे? पोलिसांचा वेग 23 मीटर पर सेकंद आहे, मीटर पर सेकंद. इथं दिसतंय ना, खाली घ्यायचं थोडं, ऑप्शन निघून जातील तुमचे. थोडं यालाच आपण खाली घेऊया, थोडं यालाच आपण खाली घेऊया, ट्रॅक थोडा खाली घेऊया. बघा इथं आहे चोरी झाली, इथं पोहोचल्यानंतर पोलिसांना समजलं की चोरी झालेली आहे. मग पोलिसांनी चोराचा पाठलाग करायला सुरुवात केली. या दोघांमधला अंतर किती आहे? 97 मीटर आहे, बरोबर आहे. पोलीस किती किलोमीटर प्रति तास? 23 किलोमीटर प्रति तास वेगाने धावतोय, मीटर पर सेकंदने धावतोय आणि चोर हा 21 मीटर पर सेकंदने चोराचा पाठलाग करतोय. आपल्याला विचारलं काय, वेग किती वेळानंतर तो पकडेल, किती वेळानंतर तो पकडणार आहे. आपल्याला काय काढायचंय? टाइम काढायचा आहे, टाइम काढायचा आहे. मग टाइम बरोबर काय करतो? अंतर, अंतर किती आहे? 97 आणि रिलेटिव्ह स्पीड दोघांमधला फरक 21 मधून 23 गेले, राहिले किती? 2 राहिले. दोन्ही भाग द्या, दोन्ही भाग दिलं, बेचोक 8, बेचोक 8 1 राहिला, बे आठी 16 1 राहिला, बे पंचे 10, 48.5 सेकंद मध्ये पोलीस चोराला पकडतील. पर्याय क्रमांक 4. आलं का रे लक्षात? बघा आकृतीच्या माध्यमातून समजावायचा प्रयत्न करा आणि आवडत असेल लाईक करायचा आहे, आपल्या मित्रांना शेअर करायचे आहे. आणि कोणती बघा आतापर्यंत एवढे लेक्चर्स घेतलेले आहेत गणिताची जबरदस्त, ज्या कन्सेप्ट तुम्ही म्हणाल त्या कन्सेप्ट भरभरून आहे. यामागे असं नाहीये की पैसा कमवणंच उद्देश नाहीये की बघा ज्या परिस्थितीतून, गरीब परिस्थितीतून तुम्ही जात आहेत त्या परिस्थितीतून मी सुद्धा आलेलो आहे. मला ज्या गोष्टी भेटल्या नाही पण देवाने ज्या गोष्टी मला दिलेल्या आहेत त्या गोष्टी सर्वांना भेटू. असं एकही विद्यार्थी महाराष्ट्रामधला राहायला नको की सर ही कन्सेप्ट मला आली नाही म्हणून मी गणितामध्ये कमी मार्क घेतले, असं एकही विद्यार्थी भेटायला नको आहे. चालेल, चल पुढचा प्रश्न बघा.
पुढचा प्रश्न काय बघ, पुढचा प्रश्न दिलेला आहे की एका पोलिसांनी 150 मीटर अंतरावर चोर दिसला, तो धावणाऱ्या चोराला 5 मीटर सेकंद वेगाने पाठलाग करू लागले. कोण? पोलीस पाठलाग करू लागले. चोर 5 किलोमीटर प्रति सेकंदने धावायला लागला, पोलीस 7 मीटर पर सेकंदने वेगाने सुरुवात झाली, त्या वेगाने पाठलाग करतात. तर पोलीस कर्मचाऱ्यांनी पकडलं तेव्हा चोराने किती अंतर पार केलं? बघा दुसऱ्या टाईपचा प्रश्न आला, चोराने किती अंतर पार केलं म्हणजे एक पोलिसाला 150 मीटर अंतरावरून एक चोर दिसला, बरोबर आहे. चोर कोणत्या स्पीडने धावतोय? चोर धावतोय 5 मीटर पर सेकंदने धावतोय. चोर दिसल्याच्या नंतर पोलिसांनी 7 मीटर पर सेकंदने पाठलाग करायला सुरुवात केली, तर चोराने किती अंतर कापले असेल? चोराने किती अंतर कापले असेल? बघा आता हा आपला ट्रॅक आहे, बरोबर आहे, हा आपला ट्रॅक आहे. प्रत्येक वेळी आकृती तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल, बरोबर आहे. इथं चोरी झाली, चोर इथं पोहोचला, बरोबर आहे. चोरी झाल्याच्या नंतर चोर इथं पोहोचला, इथं पोहोचल्याच्या नंतर किती अंतर आहे? 150 मीटर अंतर आहे. इथून पोलीस इथे आणि चोर इथे, इथे त्यांना पकडलं जाईल, इथे त्यांना पकडलं जाईल. पोलिसांचा वेग आहे 7 मीटर पर सेकंद आणि चोराचा वेग आहे 5 मीटर पर सेकंद, बरोबर आहे. आपल्याला काढायचं काय? चोराने किती अंतर कापले असेल? काय? चोराने किती अंतर कापले असेल? आता भाऊ तुला मी स्टार्टिंगलाच सांगितलं, काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं? कन्सेप्ट काय सांगितलं? स्पीड, पोलिसाचा स्पीड आणि चोराचा स्पीड हे कशाचे असते? अंतराचा अंतर, पोलिसांचं अंतर आणि चोराचं अंतर दोघं काय असतात? सारखं असतात, हे तुला सांगितलं असतं. म्हणजे जर इथं दिलं तुला पोलीस आणि इथं दिलं चोर, बरोबर आहे, यांचा स्पीडचे जे गुणोत्तर असतं, बरोबर आहे, स्पीड म्हणजे वेगाचं गुणोत्तर जे असतं, वेगाचं गुणोत्तर जे काही असेल तेच त्यांच्या अंतराचं गुणोत्तर असतं, तेच त्यांच्या अंतराचं गुणोत्तर असणार आहे. आता बघ प्रश्न किती सोपा झाला. बघ तुला काय विचारलं? अंतर विचारलं, बरोबर आहे. मग मला सांग स्पीड, बरोबर आहे, इथं मी लिहिलं पोलीस, बरोबर आहे, आणि इथं लिहिलं मी चोर, बरोबर आहे. त्यांचं स्पीड, बरोबर आहे, त्यांचं स्पीडचं गुणोत्तर काय दिलं? पोलिसाचं स्पीड काय आहे? 7 आणि चोराचं स्पीड काय आहे? 5. मग त्यांचं अंतर आपल्याला काय विचारलं? अंतर. मग अंतर म्हणजे त्यांचं डिस्टन्स, डिस्टन्सचं गुणोत्तर काय येणार आहे? 7:5 येणार आहे, 7:5च येणार आहे. किती येणार आहे? 7:5, बरोबर आहे. मग आपल्याला बघा आता मला सांगा दोघांमधला फरक किती आला?
2 मीटरचं. पण उदाहरणात किती दिलं तुला? 150 मीटर दिलं. भाग दिलं बे बे साती 14, बे पंचे 10, किती पट आलं? 75 पट. चोराचं विचारलं, मग चोर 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 किती? 5 मीटर गेलेले, 5 न राहता 5ची 75 पट केली, 5 5 25, 2 7 5 35, 36 37, 135 मीटर चोराने अंतर पार केलं असेल. 135, चुकलं का आपलं? 5 5 25, 5 5 25, हात चाले 2, 7 5 35, 36 37, अच्छा 375. पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3. बघ पोलिसाचा विचारला असतं, पोलिसांनी किती केलं तेवढी त्याची पट केली असते. सांग बरं याच्यापेक्षा शॉर्टकट काय भेटेल? बघ SSC CPO ला विचारलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघ काय म्हणतोय प्रश्नामध्ये की एका पोलिसाने चोराला 80 मीटर अंतरावरून पाहिले, चोराचा वेग 21 किलोमीटर प्रति तास आहे आणि पोलिसाचा वेग 20 किलोमीटर प्रति तास आहे. 18 सेकंद नंतर त्यातील अंतर किती असेल? 18 सेकंद. आता इथं तुम्ही कन्फ्युज होणार, आता इथं तुम्ही कन्फ्युज होणार. 18 सेकंदानंतर त्यांचे अंतर किती असणार? 18 सेकंदामध्ये त्यांचे अंतर किती आहे? 18 सेकंदानंतर त्यांचे किती अंतर असेल? बरोबर आहे. बघा आता प्रश्न नीट समजून घ्या. बघा आपण एक ट्रॅक काढू. हा ट्रॅक आहे, इथं चोरी झाली, इथं पोलिसांना समजलं, बरोबर आहे, बरोबर आहे. 80 मीटर नंतर समजलं. मग बघा तो काय म्हणतोय, चोराचा वेग किती आहे? इथं चोर आहे 21 किलोमीटर प्रति तास, किलोमीटर प्रति तास, आणि पोलिसांचा वेग किती आहे? 20 किलोमीटर प्रति तास, बरोबर आहे. आणि अंतर मीटर मध्ये दिलं, किलोमीटर प्रति तास दिलं, काय किलोमीटर प्रति तास दिलं आणि विचारलं मीटर मध्ये आणि हे सेकंद मध्ये दिलं. इथं आपल्याला एकके समान करता आली पाहिजे. काय आली पाहिजेत? एकके समान करता आली पाहिजेत. आता बघा, आता इथे नीट बघितलं, बघा मी काय सांगितलं तुम्हाला, डिस्टन्स बरोबर काय असतो? Speed into time. Distance बरोबर काय असतो? स्पीड इंटू टाइम असतो. हे प्रत्येकाला बघा, इथं पोलीस आहे, इथं चोर आहे, 80 मीटर नंतर समजणार आहे, बरोबर आहे. मग आपल्याला अंतर काढायचं आहे, अंतर काढायचंय. मग स्पीड स्पीड स्पीड, बघा स्पीड करताना बघा तो एका सेकंदाला बघा 20 आणि 21, एका सेकंदाला एका सेकंदाला एका सेकंदाला किती मीटर जाणार आहे बघा. आता आपण एक हे करूया, एक आधी तुम्हाला बेसिक थेरी सांगतो, लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या अजून ह्या प्रश्नाची अजून लक्षात येईल. जर बघा हा ट्रॅक आहे, काय आहे हा ट्रॅक आहे, ठीक आहे, हा ट्रॅक आहे, यांच्यामधला अंतर समजा 100 मीटर आहे. किती आहे? 100 मीटर आहे, बरोबर आहे. आणि हा 5 मीटर पर सेकंद आणि हा 3 मीटर पर सेकंद, हा चोर आहे, हा पोलीस आहे, बरोबर आहे. मग बघा एका सेकंदामध्ये त्यांच्यामधला गॅप किती असेल हे जर आपल्याला काढायचं असेल एका सेकंदमध्ये, बरोबर आहे. डिस्टन्स बरोबर काय असतो? स्पीड इंटू टाइम असतो. मग एका सेकंदाला त्यांच्यामध्ये गॅप किती असेल हे जर काढायचं असेल, गॅप किती असेल तर डिस्टन्स स्पीड स्पीड. बघा स्पीड मधला फरक किती आहे? 2 आणि टायमिंग किती? 1 सेकंद. टोटल किती आलं? 2 मीटर. मग एका सेकंदाला ते किती मीटर जाणार आहेत? 2 मीटर जाणार आहेत. एका सेकंदाला किती जाणार आहेत? 2 मीटर. मग 2 मीटर गेले, मग टोटल अंतर किती आहे? 100. त्यामधून 2 वजा केले किती झाले? 98 मीटर. म्हणजे त्यांच्यामधला गॅप किती राहिला? 98 मीटर राहिला. गॅप किती राहिला? 98 मीटर राहिलेला आहे. आता बघा काय केलं आपण, एका सेकंदामध्ये काढलं, बरोबर आहे. एका सेकंदात बघा, एका सेकंदात ते 2 मीटर जाणार आहे. हे मीटर पर सेकंद घेतलेले आहे, मीटर पर सेकंद. मग सेम प्रश्न तो आहे, काय आहे? सेम प्रश्न त्याच पद्धतीने आहे, लक्षात घ्या. बघा आता इथे जर आपण एका सेकंदाचा विचार केला, एका सेकंदाचा विचार केला, एका सेकंदामध्ये बघा, एका सेकंदामध्ये हे सेकंद दिलं ते मीटर पर सेकंद. मग याला आपल्याला कशामध्ये कन्वर्ट करावं लागेल? याला कशामध्ये कन्वर्ट करावं लागेल? मीटर पर सेकंद मध्ये, मीटर मध्ये कन्वर्ट करावं लागेल. मग हे सेकंद मध्ये दिलं तर याला कशाने गुणावं लागेल? 5/18ने. आणि त्याला टाइम किती लागतो? 18 सेकंद. 18 18 कॅन्सल झाले, म्हणजे एका सेकंदाला तो किती मीटर जाईल? 5 मीटर जाईल. एका सेकंदाला किती मीटरची गॅप होईल? 5 मीटरची गॅप होईल. किती मीटरची? 5 मीटरची. आता बघा भरपूर जण काय करतील, आता इथं काय केलं मी? वजा केलं. काय केलं? वजा केलं. आपण गॅप शिल्लक अंतर किती राहिलं हे काढायचे, पण त्यांनी प्रश्नामध्ये काय विचारलं? एका पोलिसाने चोराला 80 मीटर अंतरावरून पाहिले, चोराचा वेग 21 किलो आणि पोलिसांचा 21 किलोमीटर प्रति तास 20 किलोमीटर. 18 सेकंदामध्ये त्यांच्यामधील अंतर किती असेल? 18 सेकंदामध्ये त्यांच्यामधील अंतर किती असेल? 18 सेकंदामध्ये पकडणार आहेत, 18 सेकंदामध्ये. मग अंतर, एवढं अंतर पार केलेलं आहे, आपल्याला हे नाही विचारलं, त्यांनी टोटल अंतर विचारलं, त्यांच्यामधलं अंतर किती असेल, टोटल अंतर. इथून पोलिसांनी सुरुवात, इथून चोरांनी सुरुवात. मग हे टोटल किती गॅप होता? 80चा होता आणि प्लस 5 किती झालं? 85 मीटर त्यांच्यामधलं अंतर असणार आहे. किती अंतर असणार आहे? 85 मीटर. पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, इथं भरपूर हे. आता बघा, आता हे प्लस का केलं त्याचं कारण पण वाटलं तर लिहून ठेवा, कारण लिहायचं असेल तर लिहून ठेवा, बरोबर आहे. भरपूर जणांना वाटेल प्लस का केलं, प्लस केलं कारण चोराचा वेग जास्त आहे. बघा चोराचा वेग जास्त आहे, पोलिसांचा कमी आहे. हे बघितलं का? चोराचा वेग जास्त आहे, पोलिसांचा कमी आहे. आता हे उलट दिलं असतं, हे उलट दिलं असतं, 21 इथं 20 इथं, तर आपण हे मायनस केलं असतं. काय केलं असतं? मायनस केलं असतं. म्हणून इथं काय केलं? 5 प्लस केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, आवडत असेल तो शेअर तो बनता है, लाईक तो बनता है. चल पुढचा प्रश्न बघा, रात्री 8:15 वाजता चोरट्याने दुकानातून चोरी केली. अरे बापरे. मात्र दागिने चोरून दुचाकीवरून ताशी 60 किलोमीटर प्रति तास वेगाने पळू लागला. रात्री 8:30 वाजता पोलिसांना पाचारण करण्यात आलं. येथे माहिती देण्यात आली. पोलिसांनी चोराला 9 वाजता पकडले. पोलिसांच्या जीपचा वेग काय असेल? बघा प्रश्न भयानक आहे, बरोबर आहे, पण आपण त्याला भयानक पद्धतीने सोडवणार आहे. ठीक आहे, बघा इथं चोरी झाली, दुकानाची चोरी केली, बरोबर आहे, बरोबर. ही किती वाजता चोरी केली? 8:15 ला चोरी केली, बरोबर आहे. 8:30 ला पोलिसांना समजलं, बरोबर आहे, आणि 9 वाजता त्याला पकडायचं आहे. आदेश दिला 9 वाजता चोराला पकडलं पाहिजे, संपला विषय, आम्हाला बाकीचं माहित नाही, बरोबर आहे. मग पोलिसांच्या जीपचा वेग काय असेल? पोलिसांच्या जीपचा वेग काय असेल, बरोबर आहे. आता मला सांगा, 8:15 ला चोरी झाली, 15 मिनिटांमध्ये समजलं, मग त्याला किती तासामध्ये पकडायचं आहे? 30 मिनिटांमध्ये चोराला पकडायचंय, अर्ध्या तासामध्ये पकडायचं आहे, बरोबर आहे. मग मला सांगा, इथून एवढं किती मिनिटाचा प्रवास, किती मिनिटामध्ये प्रवास केला? 15 मिनिटामध्ये, बरोबर आहे. किती मिनिटामध्ये केला? 15 मिनिटामध्ये, बरोबर आहे. मग मला सांगा त्यांनी किती दिले बघा, बघा दुचाकीचा 60 किलोमीटर प्रति तास वेगाने पळू लागला, 60 किलोमीटर प्रति तास, 60 किलोमीटर प्रति तास. मला सांगा 60 मिनिटामध्ये तो किती गेला? 60 मीटर गेलेला आहे, बरोबर आहे. 60 किलोमीटर गेलेला आहे, 60 किलोमीटर. मग मला सांगा एका मिनिटामध्ये किती जाईल? एका मिनिटामध्ये 1 किलोमीटर जाईल. मग 15 मिनिटामध्ये किती जाईल? 15 मिनिटामध्ये 15 किलोमीटर जाईल. किती जाईल रे? 15 किलोमीटर जाणार आहे. लगेच याला असं करू नका की 60 किलोमीटर गेला, 60 किलोमीटर गेला, 15 मिनिटामध्ये हे मिनिट याला तास करण्यासाठी 60 ने गुणा, 60 60 कॅन्सल, 15. लॉजिकल आहे, लॉजिकली आहे, बरोबर आहे. तर हे लक्षात घ्या. मग तो किती मीटर गेला? 15 मीटर गेला, बरोबर आहे. आपल्याला काढायचं काय आहे? टाइम काढायचंय. काय टाइम काढायचंय? मग टाइम बरोबर तुम्हाला काय सांगितलं? डिस्टन्स इंटू स्पीड. मग टाइम डिस्टन्स इंटू स्पीड, बरोबर आहे, स्पीड. मग मला सांगा टाइम किती? अर्धा तास म्हणजे 1/2, बरोबर. डिस्टन्स किती आहे? डिस्टन्स किती आहे? डिस्टन्स किती आहे बघा, किती? 15 किलोमीटर. एक 15 मिनिटामध्ये किती गेला असेल तो? 15 किलोमीटर गेला असेल. किती? 15 किलोमीटर गेला असेल, 15 किलोमीटर, बरोबर आहे. पोलिसाचा स्पीड आपल्याला काढायचा आहे. आपण काय करतोय, एकच दिशा आहे म्हणून दोघांची वजाबाकी, आणि चोराचा वेग किती आहे? 60 किलोमीटर प्रति तास. चोराचा वेग किती आहे? 60 किलोमीटर प्रति तास. मग करा याचा तिरकस गुणाकार. बघा 15 एके 15, 15 दोन्ही 30, बरोबर. हे काय राहिलं? पी मायनस 60. बघा हे प्लस आहे, हे मायनस आहे, इकडे येताना प्लस होईल. 60 70 80 90. मग पोलिसाचा वेग काय असेल? पोलिसाचा वेग काय असेल? पोलिसाचा वेग असणार आहे 90 किलोमीटर प्रति तास. पर्याय क्रमांक 4. सोपा आहे, समजलं? बघा एकदम कठीण कठीण प्रश्न आहेत, बरोबर आहे, एकदम कठीण कठीण प्रश्न आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दिलेला आहे. आणि आजचा शेवटचा प्रश्न आहे. बघा प्रश्न काय आहे?
की x kilometre वेगाने धावणाऱ्या चोराचा पाठलाग 10 किलोमीटर प्रति तास वेगाने चालणाऱ्या पोलिसांनी केला आहे. जर चोर 100 मीटर पुढे असेल तर पोलीस 3 मिनिटांमध्ये चोराला पकडतात. मग सांगा चोर कोणत्या वेगाने धावत असेल? एक्स हा अज्ञात वेग आहे. बघा SSC CGL ला विचारलेला प्रश्न आहे, बरोबर आहे. चला आता तुम्हाला सांगतो बघा, आपला ट्रॅक काढून घ्या. ट्रॅक काढल्याच्या नंतर इथं चोरी झाली आणि इथून चोर, इथं पोलिसांना समजलं, इथं पोलीस आहेत, इथं चोर आहेत, बरोबर. चोराचा वेग माहित नाही, x kilometre प्रति तास आहे आणि पोलिसांचा वेग आहे 10 किलोमीटर प्रति तास आहे, 10 किलोमीटर प्रति तास आहे, बरोबर आहे, 10 किलोमीटर प्रति तास. आणि इथं एक लाईन दिली बघा, जर चोर 100 मीटर पुढे आहे म्हणजे इथलं अंतर किती दिला, 100 मीटर पुढे आहे, तर चोराचा वेग काढायचा आहे. काय? चोराचा वेग काढायचा आहे. मग आता मला सांगा आपल्याला काय दिलं बघा, आता इथं काय दिलं, हे किलोमीटर दिलं, हे किलोमीटर तास दिलं, बरोबर आहे, हे मीटर दिलं, बरोबर आहे. त्यानंतर त्यांनी इथं काय दिलं, 3 मिनिटांमध्ये चोराला पकडतो, हे मिनिट दिलं, किलोमीटर दिलं, म्हणजे इथं पूर्ण वाट लावून टाकली, बरोबर आहे. आणि उत्तर विचारलं कशात, किलोमीटर प्रति तास, म्हणजे इथे एककांची पूर्ण वाट लावून टाकली, बरोबर आहे. मग बघा आता आपलं काय काढायचं आपल्याला, टी बरोबर टाइम बरोबर काय असते, डिस्टन्स इंटू स्पीड असते, बरोबर आहे, डिस्टन्स इंटू स्पीड असते. आपल्याला काढायचं काय आहे, वेग काढायचा आहे. मग टाइम आपल्याला 3 मिनिटं दिलं, 3 मिनिटं दिलं, त्याला सेकंदात करावं लागेल, 3 मिनिटं दिले त्याला सेकंदात करावं लागेल. मग 3 गुणिले काय केलं 60, हे सेकंद झालं, बरोबर. अंतर, अंतर किती दिलं, 100 मीटर दिलं, 100 मीटर दिलं, बरोबर आहे. आणि जो रिलेटिव्ह स्पीड आहे पोलिसाचा किती आहे, 10 मायनस चोराचा एक्स आहे, हे किलोमीटर दिलं, याला मीटर पर सेकंद करण्यासाठी कितीने गुणावं लागेल, याला 5/18 गुणावं लागेल, कितीने, 5/18 गुणावं लागेल. झालं, एवढं आलं, उत्तर आलं. बघा सायचा साय दोन्ही 12, साय त्रिक 18, 180, बरोबर आहे. हे 100 छेदामध्ये बघा हे जसंच्या तसं ठेवा, 10 मायनस एक्स, 10 मायनस एक्स गुणिले 5/18. बघा हे आता बघा हे भागा हे वरती आहे, इकडे येताना भागाकारात होईल, याला डायरेक्ट भागाकारात आणा, हे जसंच्या तसं ठेवा, बरोबर आहे. मग बघा हे 180 छेदामध्ये 100 बरोबर 10 मायनस एक्स आणि कंसाचा 5/18, बरोबर आहे. परत हे भागाकारात इकडे जाताना गुणाकारात होईल, इकडे जाताना गुणाकार होईल, काय होईल, इकडे जाताना गुणाकार होईल. आता हे असंच राहू द्या. बघा 1 0 0 कट झाला, कट झाला. मग बघा आता इथं डायरेक्ट लिहिलं तर बघा हे 18 18 हे भागाकारात आहे, इकडे येताना गुणाकार होईल, बरोबर आहे. आणि हे गुणाकारात आहे, इकडे येताना भागाकारात होईल, इकडे येताना 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं काहीतरी चुकलं. सायत्रिक 18, बरोबर आहे, सायत्रिक 18 झालं, ठीक आहे. मग बघा सॉरी हे गुणाकारात आहे, बरोबर आहे, हे भागाकारात आहे. इकडे येताना गुण, इकडे येताना बघा आता ह्या 0 0 कट झालं, ह्या 18 याला भाग दिले, 18 एके 18, 5 एके 5, 5 दुनी 10, बरोबर आहे. इकडे काय राहिलं 2 बरोबर 10 मायनस एक्स. बघा हे काय आहे, हे काय आहे प्लस मध्ये, इकडे जाताना मायनस होईल. मग 10 मधून 2 गेले राहिले किती मायनस 8 बरोबर मायनस एक्स, मायनस मायनस निघून गेलं. मग त्याचं उत्तर किती आलं 8. उत्तर किती आलं 8. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती असेल पर्याय क्रमांक 2, 8 किलोमीटर प्रति तास. पुन्हा सांगतो मग आपण काय केलं, टाइम आहे मीटर पर सेकंद केलं, 3 मिनिटं दिलं त्याला सेकंदात केलं, 100 मीटर अंतर दिलं आणि हे वजा का केलं कारण एकच दिशा आहे म्हणून वजाबाकी पोलिसाचं दिलं याचं विचारलं. मग त्याला मीटर पर सेकंद करण्यासाठी 5/18 गुणलं, 5/18 गुणल्यावर मग हे सरळ सरळ कुठं जाते, हे वरती जाते, हे वरती जाते, हे जसंच्या तसं राहते, इकडे भागाकारात येते. किंवा यांनी डायरेक्ट याला भाग द्या तरी चालेल, किंवा यांनी याला डायरेक्ट भाग दिला तरी चालेल. मग याला आपण डायरेक्ट खाली आणलं, हे झालं. मग हे वरती आहे, हे भागाकारात आहे, बरोबर आहे. इकडून इकडे भाग दिला, भाग दिल्याच्या नंतर बघा हे कट झालं, 18 एके 18, 18 एके 18, राहिलं फक्त 2 आणि 10 एक्स. मग हे प्लस आहे, इकडे जाताना मायनस होईल, मायनस चिन्ह जसंच्या तसं, उत्तर काय येईल तुमचं 8 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, बघा हे होतं आजचं लेक्चर. लेक्चर कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमच्याकडे कोणते प्रश्न असतील याच्यावर जे तुम्हाला समजत नसतील ते नक्की पाठवा. आणि आपली लवकरच 1 मार्चला नवीन बॅच येते गणिताची, तुम्ही जॉईन करू शकता. चालेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज थांबतो, आजच्यासाठी एवढं. जय हिंद, good bye, take care, wish all the best and love you guys.